हेल्मेट या विषयावर आपण मागचा जो व्हिडिओ केला होता त्याला आपण लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. काही कमेंट वगळता बहुसंख्य कमेंटमध्ये ह्याच सर्वसामान्य लोकांच्या भावना आहेत, पण जाहीरपणे कोणी बोलत नव्हतं, हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आणि हेल्मेटचा मुद्दा संपतो ना संपतो तोच एक नवीन मुद्दा माझ्या लक्षात आलेला आहे, तो म्हणजे गाड्यांच्या नवीन नंबर प्लेट करता, ज्याला hsrp म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असं गोंडस नाव देण्यात आलेलं आहे. आता महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर ह्या नंबर प्लेट लावून घेण्याकरता अंतिम तारीख किंवा मुदत जी आहे ती आहे 31 मार्च 2025 पर्यंत. आणि तुमच्या जर 1 एप्रिल 2019च्या आधीच्या गाड्या असतील तर त्या गाड्यांकरता 31 मार्च 2025 पर्यंत नवीन नंबर प्लेट लावून घेणं हे कायद्याने बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता याकरता आपल्याला पैसे खर्च करायला लागणार का? निश्चितपणे लागणार. त्याचा दर सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तो दर काय आहे? तर दुचाकी आणि ट्रॅक्टर यांना 450 रुपये, तीन चाकी वाहनांना 500 रुपये आणि छोट्या मोठ्या चारचाकी ज्या आहेत त्यांना 745 रुपये. म्हणजे 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्यांनी ज्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांना आपल्या त्या नंबर प्लेट बदलायला लागणार आहेत, त्याच्याकरता खर्च करायला लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्याकरता मुदत ही जवळपास आता 3-3.5 महिन्यांचीच आहे. मग हे कितपत योग्य आहे किंवा ही जी थोडीशी मुदत दिली ती कितपत योग्य आहे याचाही विचार व्हायला पाहिजे. आता या नंबर प्लेट नवीन बदलण्याचा किंवा नवीन नंबर प्लेट लावण्याचा केंद्र शासनाचा पहिला निर्णय जो होता तो होता डिसेंबर 2018 मध्ये. डिसेंबर 2018 मध्ये त्यांनी असं ठरवलं की आता सगळ्यांच्या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आपण लावल्या पाहिजे, सुरक्षेकरता किंवा ओळख पटवण्याकरता जे त्यांचे नेहमीचे मुद्दे असतात, वास्तवात त्याचा काही उपयोग होताना दिसत नाही, असे त्याचे सगळे गोंडस आणि कागदोपत्री छान दिसणारे मुद्दे त्याच्यात लिहिलेले आहेत. आता तुम्ही एकदा ठरवलं 2018 मध्ये की आपल्याला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायच्या आहेत, मग आता 2019च्या आधीच्या गाड्यांना सुद्धा हे लावायचं, हे नंतर टूम काढण्यात आली. बरं, त्याच्याकरता महाराष्ट्र शासनाने टेंडर पहिलं कधी काढलं तर 28 ऑगस्ट 2023 मध्ये. म्हणजे 18 मध्ये जो तुमचा पहिला निर्णय झालेला आहे त्याच्यानंतर 5 वर्ष लागली तुम्हाला त्या कामाचं टेंडर काढून संस्था निश्चित करायला.
ऑगस्ट 23 मध्ये त्यांनी टेंडर काढलं, त्याच्यानंतर त्यांची ती सगळी प्रक्रिया झाली असेल, टेंडर वगैरे सगळ्या कंपन्यांना दिली असतील, आणि मग अचानक डिसेंबर 2024 म्हणजे आत्ता यांनी SOP जाहीर केली. SOP म्हणजे काय, तर त्याला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असा तो गोंडस शब्द आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीची अंमलबजावणी कशी करावी, कार्यप्रणाली कशी असावी, त्याला थोडक्यात म्हणतात SOP. December 24 मध्ये जाहीर केलेल्या SOP नुसार त्यांनी अंतिम तारीख काय ठरवली, तर 31 मार्च 2025. आपल्या एकंदर सगळ्या प्रशासनाचा म्हणा किंवा सरकारी कार्यालयांचा कारभार आणि गती बघता 2019च्या आधी जेवढ्या केवढ्या गाड्या महाराष्ट्रामध्ये आहेत त्या सगळ्यांचे अर्ज स्वीकारून त्या अर्जाची छाननी प्रक्रिया सगळे जे काही नियमानुसार असेल ते करून त्यांना नंबर प्लेट देणं हे 100 किंवा 120 दिवसात शक्य आहे हे मला आणि कोणालाही पटणं जवळपास अशक्य आहे. मग आता होणार आहे काय, 31 डिसेंबर 2025 नंतर ज्या जुन्या गाड्या जुन्या नंबर प्लेटसह दिसतील त्यांना दंड करणार. म्हणजे ही एक नवीन दुकानदारी पुन्हा सुरू होणार. जसं आपण हेल्मेट बाबत बोललो तसंच याबाबत सुद्धा सुरू होणार. बरं, हे सगळं सक्ती करायला तुम्ही मुदत किती दिली आहे, तर जेमतेम 3-3.5 महिन्याची. आता 3-3.5 महिन्यामध्ये राज्यभरातल्या गाड्यांच्या नंबर प्लेट बदलणं हा काय खाऊ आहे का? त्याला तुम्ही जास्त मुदत द्यायला नको का? बरं, तुमचा गलथान कारभार असा की 2018 मध्ये जो कायदा करण्यात आला आहे, 2018 मध्ये जी सुधारणा करण्यात आली आहे त्याचं पहिलं टेंडर तुम्ही काढताय ऑगस्ट 23 मध्ये, म्हणजे जवळपास 5 वर्षांनी. मग तुम्हाला सरकारी कारभार नुसते कागदी घोडे नाचवायला जर 5 वर्ष लागत असतील तर लोकांना हे सगळे अर्ज विनंत्या करून सगळी प्रक्रिया करून नंबर प्लेट बदलून घ्यायला किमान वर्ष 1.5 वर्षाचा कालावधी तरी द्यायला नको का? तो दिलेला नाही, तो तुम्ही दिलेला आहे फक्त आणि फक्त 3 ते 3.5 महिन्यांचा. आणि त्याच्यानंतर काय, मगाशी मी म्हटलंच की 31 मार्च 2025 एकदा उलटला की 1 एप्रिल 2025 पासनं जुन्या गाड्या शोधायच्या, जुन्या गाड्यांच्या जुन्या नंबर प्लेट शोधायच्या आणि त्यांच्याकडनं दुकानदारी सुरुवात करून सरकारी तिजोरीत पैसे गोळा करायचे. हा उद्योग रस्तो रस्ती सुरू असणार आहे. हे कितपत योग्य आहे? म्हणजे सर्वसामान्य लोकांना लुटावं पण त्याला सुद्धा काही मर्यादा आहे की नाही? बरं, तुमच्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला जर एवढीच हौस आहे ना, तर माझं म्हणणं आहे 2019च्या आधी किती गाड्या रजिस्टर्ड झाल्या त्या तुमच्याकडेच झाल्यात ना. तुमच्याकडे प्रत्येकाची नोंदणीची माहिती आहे, मालक कोण आहे, त्याचा पत्ता कुठं आहे, छापा नंबर प्लेट आणि घरी पाठवून द्या.
आणि ज्याला 31 मार्च 2025 पूर्वी नंबर प्लेट मिळाली नाही तो दंड देण्यास पात्र नाही असंही जाहीर करा. पण ते होणार नाही, कारण आपल्या सरकारला काय फक्त अधिकार हवेत, जबाबदारी घ्यायची कोणतीही तयारी नाही आणि जबाबदारी घ्यावी आणि ती पार पाडावी एवढी आपल्या प्रशासनाची पात्रता सुद्धा नाही. मग माझं म्हणणं आहे की तुमची तयारी आणि तुमची पात्रता नसताना काहीतरी डेडलाईन जाहीर करायची आणि लोकांना दंड सोसायला लावायचा हे कितपत योग्य आहे? माझ्या मते याच्यावर सगळ्यांनी बोललं पाहिजे आणि सगळ्यांनी म्हणजे तुम्हाला आणि मलाच बोलायला लागणार आहे. हे हेल्मेट सारखे मुद्दे असतील, नंबर प्लेट सारखे मुद्दे असतील, यात कोणताही राजकीय पक्ष सत्तेतला तर नाहीच बोलणार, विरोधक सुद्धा या मुद्द्यांवर कधीही बोलत नाहीत. कारण सत्ताधारी झाले काय किंवा विरोधक झाले काय, त्यांना जनतेच्या दैनंदिन जीवनातल्या महत्वाच्या मुद्द्यांशी काहीही देणं घेणं नसतं, असं किमान माझं तरी मत झालेलं आहे. मग याच्यावर आता जर बोलायचं तर तुम्हाला आणि मलाच बोलायला लागेल. गेल्या काही दिवसात मी जेव्हा याच्यावर माहिती घेत होतो तेव्हा मी ते पण बघत होतो की बाबा याच्यावर कोणी काही बोलतंय का, याच्यावर कोणी काही व्यक्त होतंय का. तर याच्याबद्दल विशेषतः याच्याबद्दल वास्तववादी दृष्टिकोनातनं कोणीही व्यक्त होत नाहीये. जसं हेल्मेटबद्दल कोणीही असं आपण जे बोललो, आपण जे स्पष्टपणे लोकांच्या मनातलं बोललो तसं कोणीही बोललं नाही आणि कोणीही बोलायची शक्यता सुद्धा नाहीये. म्हणून या बाबतीत तुम्हाला आणि मलाच बोलायला लागेल, तुम्हाला आणि मलाच व्यक्त व्हायला लागेल. आणि जेव्हा आपण व्यक्त होऊ, ज्यांना ज्यांना जिथे जिथे ज्या ज्या प्रकारे शक्य आहे त्यांनी त्यांनी व्यक्त व्हा. आणि आता कसं आहे, हे आता नंबर प्लेट, त्याचे फायदे वगैरे हे सगळे कागदी घोडे आणि कागदावर जे सुंदर दिसतंय ते रद्द करून मिळणं तर कठीणच आहे. किमान आपल्याला मुदतवाढ तरी मिळावी. म्हणजे ज्या गोष्टीचं टेंडर काढायला तुम्हाला 5 वर्ष लागली त्याच्याकरता आम्हाला 1-1.5 वर्षाची मुदत तरी हवी. किंबहुना आता तुम्ही परत लोकांनाच जे अर्ज विनंत्या करायला लावताय, ज्या गाड्यांची माहिती ऑलरेडी तुमच्याकडे आहे, तुम्ही RC book वाटलेली आहे, तर माझं तर असं म्हणणं आहे की सरकारने ही जबाबदारी घ्यावी, सरकारच्या जो परिवहन विभाग आहे त्यांनी ही जबाबदारी घ्यावी की 2019च्या आधीच्या जेवढ्या केवढ्या गाड्या नोंदणीकृत झालेल्या आहेत त्या सगळ्या गाड्यांच्या नवीन नंबर प्लेट बनवा आणि त्या गाड्यांच्या RC बुकमध्ये जो नोंदणीकृत पत्ता आहे तिथे ते पाठवा आणि त्याच्याबद्दल तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी ही पद्धत केली किंवा ऑनलाईन नोटिफिकेशन पाठवलं की बाबा तुमची नंबर प्लेट अमुक दिवशी येईल, तुम्ही आत्ता एवढे पैसे भरा म्हणजे अमुक दिवसात तुम्हाला नंबर प्लेट घरपोच मिळेल, तरी चालण्यासारखं आहे. माझं म्हणणं तेच आहे की तुमच्या गलथान कारभाराची शिक्षा सर्वसामान्य लोकांना होता कामा नये.
जी माहिती तुमच्याकडे अगोदरच आहे, ज्या माहितीवर प्रक्रिया करून सगळ्या गोष्टी करणं हे तुम्हाला सोपं आहे, ते तुम्ही न करता तो भार लोकांवर टाकायचा. लोकांनी आपलं कामधंदे सोडून तुम्ही काहीतरी फतवे काढाल त्याप्रमाणे नवीन नवीन गोष्टी करत राहायच्या, त्याच्या मागे धावायचं, आपला वेळ, मेहनत, पैसा घालवायची, तरी ते वेळेत येणारच नाही, मग त्याच्यावर दंड भरायचा. हे सगळे प्रकार कुठेतरी थांबायला हवेत. म्हणून माझं म्हणणं आहे, एक तर शासनाने याला मुदतवाढ द्यावी किंवा नंबर प्लेट घरपोच पोचवायची जबाबदारी घ्यावी. लोकांना सांगावं आम्ही एक पोर्टल उघडतो, त्या पोर्टलवर तुम्ही रजिस्ट्रेशन करा, पैसे भरा, पैसे भरल्याची पावती तुमच्याकडे आली की तुम्हाला दंड होणार नाही. मग आमची जबाबदारी, आम्ही आमच्या जबाबदारीवर आमच्या गतीने तुमच्या घरी नंबर प्लेट पोचवू. आणि मग ती 1 वर्षांनी येऊ नाही तर 4 वर्षांनी येऊ, एकदा आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं, ऑनलाईन पैसे भरले की आपली जबाबदारी संपली, आपल्याला दंड भरायला लागता कामा नये. माझ्या मते या दोन गोष्टी होणं गरजेचं आहे. एक तर मुदतवाढ किंवा नंबर प्लेट, नवीन नंबर प्लेट घरपोच पोचवण्याकरता ऑनलाईन किंवा ऑफलाईन सुविधा. या दोन गोष्टी जर होणार नसतील तर आपल्या तथाकथित लोकशाहीला, तथाकथित लोकांकरता काम करणाऱ्या सरकारला लोकांशी काहीही देणं घेणं नाही, असाच निष्कर्ष आपल्याला काढायला लागेल. आणि तो निष्कर्ष अत्यंत वाईट, वेदनादायक आणि दुःखदायक असेल, यात काहीही वाद नाही. या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं अवश्य कळवा. इथे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा, तुमच्या ज्या सोशल मीडिया हँडल असतील तिथे व्यक्त व्हा, स्वतः जागरूक व्हा, इतरांनाही जागरूक करा. धन्यवाद.